बोला तारीख आजची पाच चार एक.
तारीख
पाच जानेवारी दोन हजार चोवीस
पाच जानेवारी दोन हजार चोवीस.
हा कटिंगचा माल.
आता तुम्ही अ, एवढे दिवस अ, सगळं माल उचलता वगैरे, तर काय वाटतं मला ह्या मालाबद्दल वगैरे?
क्वालिटी छान आहे
माल कसा आहे?
हम्म.
आणि शेतकऱ्यांना साईज पण बेस्ट आणलेली आहे आणि चवीला पण गोडावा जास्त आहे.
बर. हम्म.
गोड आहे ना?
तुम्हाला कसं वाटलं सांगा.
एक नंबर. अगदी असा हात टाकला विरघळण्यासारखा याचा गर आहे.
आम्हाला तर व्हिडिओ मध्ये दिसतंय आता.
घर घर चांगला आहे, घर बेस्ट आलेला आहे, क्वालिटीचा माल आलेला आहे.
हा हा.
माल चांगला आहे.
तुम्ही अ, माल जे निवडता हे
बेस्ट आणलाय.
कसा निवडता बरं?
कसा निवडता आणि काय बघता त्याच्यामध्ये?
कसं आहे, माल आपण निवडताना त्याची क्वालिटी पण दिसून येते आपल्याला
हम्म.
हा,
की, आणि व्हरायटी पण कळते, व्हरायटीनुसार त्याची क्वालिटी पण होती.
हम्म. हम्म.
ओके
हा, त्या हिशोबाने आहे ना, ही आपली जी व्हरायटी आहे त्या हिशोबाने माल आपला एक एक नंबर आहे.
हम्म.
ओके.
हम्म.
हा
बरं,
बघा आता अ, सर, आता तुम्ही प्लॉट मध्ये आला तर व्हरायटी तर सगळ्याकडेच असतात, बरोबर आहे, पण सगळ्याला दर सारखा बसतो का?
हा, वेगवेगळे आहेत. हा,
नाही
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
बसत.
बटन
मग ती तुम्ही काय बघितलं ह्याच्यात ती तुम्हाला वेगळं पडलं?
या कसं आहे, मालाची शायनिंग, फिनिशिंग आणि
हा. हम्म.
आणि साईज
जी पावडर जी आहे, हा, आणि जी जम्बो साईज
हा. लस्टर.
वरती लस्टर आलेला आहे ते,
आलेली आहे, हा हा पावडर, त्या हिशोबाने आहे ना त्या मालाचा रेट होतो.
हा. हा, म्हणजे आता जर बघितलं आपण हे जे अ, आत जे गर असेल किंवा ही पुस्का नाही, बरोबर आहे,
हम्म. हम्म. हा, नाही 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 जास्त नाही नाही
पुष्कळ नाही.
पुस्का नाही, नाहीतर अ, तो वरण ज्याला पावडर चांगली ती तीच आत चांगला असतो.
नाही. हा, बरोबर आहे.
ज्याच्यात आता तुमच्या चेहऱ्यावर ग्लो आहे म्हणजे तुमची तब्येत चांगली आहे, बाई यांच्या हाडकुळे तर लगेच चेहरा दिसतोय. हे असं एकंदरीत आपण बघतो. ओके.
नाही नाही, बरोबर आहे की.
तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत जे शेतकरी आहेत की त्यांनी माल कसा पिकवला पाहिजे हे थोडं शेतकऱ्यांना सांगा.
माल कसा आहे, ही आपली जी व्हरायटी आहे ना, त्या व्हरायटीच्या माल एक नंबर आहे.
हम्म.
औषधे खते वगैरे व्यवस्थित वापरण्याची ही शेतकऱ्याचं
आणि आपण जे रेग्युलर ज्याचं ते शेड्यूल आहे औषधाचं, टायमाला त्याला टायमिंगला स्टेटमेंट केलं तर त्या हिशोबानं माल एक नंबर येतो. हा,
म्हणजे तुम्हाला किती साईज असावी किंवा त्याच्यावरचा कोणता ग्लो असावा, ज्यावेळेस हार्वेस्टिंगला येत असताना त्याची पानं कशी असावी, असं बघून तुम्ही माल चॉईस करता ना,
हो हो.
ओके
ती थोडं सांगा. म्हणजे शेतकरी वर्ग काय करेल की त्यांना कसा माल पिकवायचा.
म्हणजे त्यांना पिकवता येईल त्या पद्धतीमध्ये.
हा.
वा आता तुम्हाला जर हा माल पुढे टिकवायचा आहे, चांगला चालवायचा आहे, एक तुमच्यासाठी आयडियल माल कसा असतो बाबा? म्हणजे ते किती वजन पाहिजे त्याचं?
वजन कसं आहे, आपण दोन किलो प्लस माल आपण कटिंग करतो.
काढतो.
हा, माल कसा आहे, आता ही जी आपली व्हरायटी व्हरायटी साईज जी आहे व्हरायटी जी आहे, तर कमीत कमी पाच किलो साडेपाच किलो साईजचा माल आहे.
ओके. हा हा, होतीये होतीये.
हा हा, आता
हम्म, हम्म, हम्म,
ओके.
सध्या कुठं कुठं माल चार किलोचा पण आहे.
हम्म.
हा,
ही जी व्हरायटी साईज आहे ना, ही बेस्ट आहे.
हम्म. बेस्ट आहे.
हा, पाच किलो साडेपाच किलो,
बेस्ट आहे साईज.
हम्म.
कुठं कुठं सहा किलो
हम्म, हम्म.
हम्म,
असं पण माल येतो हे
म्हणजे इथं छोटा माल कमी आहे आणि मोठा.
कमी. आणि जी जो दोन प्लसची जी माल आहे ती बऱ्यापैकी मोठा माल निघतो.
हा. ओके.
दोन दोन नंबर जे माल असतो तो कमी निघतो माल.
हम्म. हा, हा, हा.
एक नंबर जे आहे ते एक नंबर आहे ना माल बऱ्यापैकी चांगला निघतो आणि ॲव्हरेज भरपूर देतो.
ओके ओके.
हा, हा, हा.
हम्म
आल्यानंतर तुम्ही एक दोन तीन ग्रेडचे फोडून बघता, बरोबर
हम्म
हा बघ, पूर्ण बघतो आपण.
बरोबर ना? म्हणजे बारक्यातला बारका, मोठा परत आणि मग एक ते मोठा.
बारक्यातला बघतो अगोदर. हम्म
तर तुम्ही इथं आल्यानंतर चेक केला तर मग तुम्हाला कसा तो माल मिळाला, कसा बारका कसा निघाला, कसा?
नाही नाही आपण आले की नंतर आपण दोन किलोचा माल कटिंग करतो अगोदर.
पहिला कट करतो, फोडून बघतो,
हा, की दोन किलोचा कळते आपल्याला माल की दोन किलो त्याच्यावर अंदाज, कारण मोठा नग तर लाल होतोच.
त्याच्यावरून अंदाज येतो. ओके. हा
त्या हिशोबाने आपण दोन किलोचं कटिंग करतो. दोन किलोचं कटिंग केल्यानंतर आपल्याला काय दिसून येते की माल आता तयार झाले किंवा नाही, त्या हिशोबाने आपण मग पुढला विचार करतो.
हा ओके बरं, मग इथं दोन किलोचा चांगला निघाला.
हा, दोन किलोचा बेस्ट निघाला माल, एक नंबर माल, फुल कटिंगचा माल आहे,
दोन किलोचा देखील माल चालू आहे आणि ह्या घरी
हा ओके.
एक नंबर माल झालेला आहे.
आता तुम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे बरं माल उचलता सगळ्या शेतकऱ्यांचे?
आपण बऱ्यापैकी माल बऱ्यापैकी ठिकाणी माल उचलतो आपण.
हा, सगळीकडे.
हम्म हा, जसं आपण लातूरकड सोलापूर जिल्हा आहे, लातूर जिल्हा आहे, उस्मानाबाद जिल्हा आहे,
सगळीकडे सोलापूर जिल्हा,
हा
आपण बऱ्यापैकी ठिकाणातून माल उचलतो. आणि कमी समजा आवक कमी आहे मालाची, लागवड कमी आहे, आपण कुठून लांबून पण फोन आले तर आपण तिथं जाऊन आपण हार्वेस्टिंग करतो.
हम्म ओके. म्हणजे तुम्ही एक क्वालिटी जर चांगली असेल तर दर पण त्यांना त्या हिशोबात चांगला
हा, त्या
त्या हिशोबाने
देणार,
हिशोबाने दर होणार तुमचा.
दर त्या हिशोबाने भेटणार.
नक्की शंभर टक्के देणार.
हो, शंभर टक्के होणार दर,
आणि काय काय दर
टक्के होणार दर.
काय दर ना हा माल उचलला इतरांपेक्षा?
इतरांपेक्षा बघा आपण हा जर उचलला माल एकोणीस रुपये पन्नास पैशानं माल उचललेला आहे.
बरोबर.
हा,
पण आता तुम्ही
मार्केटमध्ये मार्केटमध्ये सध्या चालू आहे बघा अठरा सतरा रुपये मार्केट चालू आहे,
हम्म
याला वाढवून दिलं
सहजासहजी एकोणीस रुपये चालू आहे.
हम्म
पण त्यापेक्षा आपल्याला माल चांगला आवडला त्यामुळे आपण याला पन्नास पन्नास पैसे वाढून पण दिलेले आहेत आपण.
बरोबर.
मालामुळे.
आणि आता एवढ्या प्लॉट मध्ये आता तुम्ही ह्याच्या मागे माल उचलले ते, पण एवढ्या प्लॉट मध्ये किती हार्वेस्टिंग होईल माल तुमचा?
हा उचल.
तुम्हाला काय वाटतं अंदाजे?
आमच्या साधारण आमच्या अंदाजे आहे ना एक पन्नास साठ टन माल निघेल.
पन्नास साठ टन
साठ टन.
हा,
म्हणजे सगळाच म्हणजे ए टू झेड माल जातोय म्हणा.
नाही नाही दोन नंबर वेगळा.
पूर्ण
हम्म
दोन नंबर सोडून
नाही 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 एक नंबर माल, एक नंबर
हम्म
एक नंबर माल पन्नास साठ टन,
माल पन्नास साठ टन निघेल आणि दोन नंबर माल एक साधारण पंधरा चौदा पंधरा टन निघेल.
हा बरोबर.
हम्म
चौदा पंधरा.
म्हणजे खाली काय राहणार नाही असं.
नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही
हा मग तेच ना, एक आणि दोन मध्ये
नाही, दोन नंबर मध्ये काय खाली राहणार नाही.
हा, कायच माल राहणार
एक आणि दोन मध्ये तुमच्या प्लॉटवर ह्या प्लॉटवर काय देखील राहणार नाही.
म्हणजे आम्हाला म्हणण्याचा उद्देश काय, जर साहेब तुम्ही ह्याच्यासाठी काय वापरले की तुम्ही असा एवढा चांगला प्लॉट आणलाय?
कारण आम्ही अं, लागवड करताना कृषी अमृतचा बेसल डोस टाकलेला आहे,
तुम्ही कृषी अमृत एस टी वैदिकचा वापर केलेला आहे तर?
वापरलाय. हा, केमिकलपेक्षा तुमचं कृषी अमृतचा रिझल्ट चांगला आहे.
हा
रोगराईला बळी पडत नाही लवकर.
बरोबर. आज बघा प्लॉटला किती दिवस झाले तर ह्याची कॅनोपी बघा. आज हार्वेस्टिंगला आला तर कुठेही तुमचा डंप झाला नाही, पूर्ण हिरवा प्लॉट दिसतोय
नाही, हा,
पूर्ण हिरवा,
पूर्ण.
पूर्ण पूर्ण.
पूर्ण हिरवा,
नाहीतर आज मला सांगा की ह्या कंडिशनला प्लॉट काय अवस्थेत असतो?
पूर्ण पाला सुकलेला असतो त्याचा.
बरोबर.
हा, कॅनोपी पूर्ण आहे ना आउट झालेली असते.
कॅनोपी भरपूर आहे, कॅनोपी चांगली आहे, मालची क्वालिटी बी चांगली आहे याची.
हा
हा, त्या हिशोबानं आता असं वाटत पण नाही की आता आपला प्लॉट हार्वेस्टिंगला आलाय म्हणून.
करेक्ट.
हा,
नाहीतर आतापर्यंत मला सांगा एक सुद्धा तुम्हाला फळ उघड दिसत नाही.
दिसत नाही, दिसत नाही, कारण कॅनोपी तशी आहे,
नाहीतर हा म्हणजे जर कॅनोपी चांगली असली तर आतला घर
चांगला राहतो.
चांगला होतो एकदम
चांगला राहणार.
तर तुम्हाला काय वाटतं, तुमची अपेक्षा किती धरली होती तुम्ही, किती तुम्हाला माल
नाही, आम्ही अपेक्षा धरलंय पन्नास साठ टन, त्या हिशोबाने तर माल पडलाय आणि यावेळेस रेटला आहे, क्वालिटी बी चांगला आहे, चांगला आहे.
क्वालिटी चांगली आलं? ह्याच्या आधी तुम्ही कधी केलं होतं का?
केलं तर केमिकल केलं होतं,
केलं होतं सर, केमिकल वरती केलं होतं.
हा
मग त्या एवढं गोड वगैरे सगळं नव्हतं ते,
हा आणि त्यावेळेस रेट काय भेटला?
त्यावर रेट दहा रुपये भेटला,
दहा रुपये. म्हणजे ह्यावेळेस एस टी वैदिक वर केलं तुम्हाला
डबल आहे,
रेट बी डबल भेटला.
डबल रेट बसलाय.
डबल रेट भेटलेला.
आणि त्यावेळेस व्यापारी घेताना किती व्यापारी आलत?
तेव्हा चार पाच जण आले ते. यावेळेस आम्ही जरा ऑनलाईन फेसबुकवर टाकल्यामुळे जरा जास्त व्यापारी आले.
हा, पण लगेच सिलेक्ट त्यांनी.
शेतात आल्यावर त्यांनी फोडून बघणार, माल तर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, कलर आणि रिझल्ट चांगला आहे, गोडीला वगैरे फार काय चांगलं आहे म्हणून ते.
हा ओके. कलिंगड लावल्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत किती रोगाचा केमिकल मध्ये समस्या येत होती?
हां, पहिलं दर पंधरा दिवसाला एक स्प्रे घेणार होता, आता आम्ही ते आता बिलकुल नाही आहे तेवढं तसं
हा, म्हणजे तुम्हाला स्प्रे घ्यायची सुद्धा गरज पडलेली नाही, बरोबर.
गरज पडेल पण ते.
आणि त्यावेळेस साईज किती झालती हो?
त्यावेळेस साईज हे ह्याच्यापेक्षा थोडा कमी होता, ते उन्हाळ्यामधलं पीक होतं.
हम्म ओके, म्हणजे त्यावेळेस साईज म्हणजे थंड आणि थंडीत
या थंडीमधला हे रिझल्ट चांगला आहे तुमचा.
थंडीमध्ये शेतकऱ्यांना
उलट
थंडीमध्ये उलटा साईज होत नाही, ते
समस्या आहे, साईज होत नाही. हा
साईज होत नाही
हम्म
आमच्या सगळ्यापेक्षा
आणि डंप प्लॉट डंप
होत
हा
होतो, भुरी जास्त येते,
होत होत होतो. हा बरोबर.
सत्तर दिवस झालं तर बी काही
बरोबर बरोबर भुरी पडत जास्त पडते प्लॉट.
बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
शेतकऱ्यांचा माल अजून सुद्धा वाईट आहे.
हा
आमचा अजून आता आजच्याला साठ दिवस झालं तरी गर लाल झालाय.
हम्म
हा ओके ओके, ही ही गोष्ट खरी आहे.
ओके, आता हा,
हम्म.
ही गोष्ट खरी.
आणि आता तुमच्या बरोबर ज्यांनी केमिकल शंभर टक्के केले त्यांची काय परिस्थिती आहे?
हा, त्यांचा अजून ते सांगतो ना, सत्तर दिवस झालं तर प्लॉट रेडी नाही आहे, साईज नाही आहे,
नाही आहे.
हा बरोबर.
रोगाला बळी पडायला लागलाय, तेवढा आहे.
आणि आता तुमचा सत्तर दिवसात हार्वेस्टिंग चाललाय.
हार्वेस्ट चालू आहे,
आज बघतोय आपण एवढी लेबर आहे, दोन गाड्या उभ्या
तीन गाड्या आहेत.
तीन गाड्या, वीस बावीस लेबर आलेले आहेत,
राहिले ते.
हां,
हा ओके,
तीन गाड्या आपण लावलेल्या आहेत त्या हिशोबानं.
नाही आता कसं आहे, केमिकलमुळं किती केमिकल वापरेल तेवढं रोगाला बळी पडणार.
बरोबर.
जेवढं ऑर्गॅनिक प्रणालीवर पिकवला त्याचं रोपामध्ये जर ताकद जरी असलं ते रोगाला बळी पडत नाही.
हा, म्हणजे एस टी वैदिकनं जर ताकद दिली आपण,
त्यामुळे ताकद पोषण दिलं तर ते रोगाला बळी पडत नाही, कारण त्यामुळे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करावा.
बरोबर आहे.
पहिलं काही शेतकरी थोडं वापरून बघा, नंतर तुम्हाला रिझल्ट भेटला तर तुम्ही वापरून बघा.
हा, साधारण आता खर्चाचा जर आपण तफावत काढली तर तुम्हाला पहिला किती खर्च झालता कलिंगडामध्ये?
हां, पहिला आम्हाला एक सगळं झालं तर दीड लाखापर्यंत खर्च येत होता.
हा
आता आता एस सी टी वापरण्यामुळं, कारण रोगच पडलं नाही तर फवारणी कमी होत आहे, त्यामुळे आम्हाला खर्च कमी व्हायला लागला.
बरोबर, म्हणजे खर्च कमी झाला आणि उत्पन्नात किती वाढ झाली हो?
हां, खर्च उत्पन्नात आपलं तर एक वीस टक्केपर्यंत फरक पडलाय, वाढ झाली.
म्हणजे वीस टक्के वाढ झाली. आणि रेट मध्ये
रेटमध्ये तर आता डबलच झालंय,
म्हणजे डबल झाला.
डबल डबल
डबलच झालं.
म्हणजे सरासरी जर आपण विचार केला तर गेल्या वर्षी किती, त्यावेळेस किती पैसे झाले तुमचे टोटली
हां, त्यावेळेस एक साडेपाच सहा लाखपर्यंत झालं.
आणि ह्या वर्षी?
ह्यापर्यंत याचा माल डबल निघाला तर त्याचं डबल होणार.
या वर्षी साहेब मी सांगतो की या तीन गाडीमध्ये सहा लाख रुपये होणार यांचे.
सहा लाख रुपये होणार.
सहा लाख रुपये तीन गाडी
सहा रा- तीन गाडी तर सहा लाख रुपये होणार यांची.
तीन गाड्या
म्हणजे आणि पुन्हा राहील सर
ही राहिलेली अजून इतर पुन्हा प्लसच आहे.
म्हणजे साधारण किती सगळा अंदाजे सगळं हे होईल?
आता यात तीन तीन गाडी माल म्हणजे कमीत कमी एक तीस पस्तीस टन जाते माल यात.
बरोबर,
हा, पुन्हा राहते अजून तीन गाडी माल.
तीन गाडी म्हणजे गेल्या वर्षी पाच लाख रुपये तुमचा खर्चासहित
हा.
हा, उत्पन्न होतं.
उत्पन्न होतं. ह्या वर्षी तुम्हाला खर्च वजा केला तर जवळजवळ बारा तेरा लाख रुपये ह्याला प्रॉफिट राहणार.
हो, शंभर टक्के.
बरोबर.
हा.
आणि तुम्ही किती खर्च केला वैदिकवर?
वैदिकवर आता एक ऐंशी नव्वद हजारपर्यंत खर्च आहे.
ऐंशी नव्वद हजार. जर असं हा
पावणे तीन एकर साठी, पावणे तीन एकर साठी.
पावणे तीन एकर.
पावणे तीन एकर साठी जर अशा पद्धतीने जर शेतकऱ्यांनी शेती केली तर काय वाटतं तुम्हाला जे काय युवा
हा, नाही तेच म्हणतो ना, तुम्ही क- झाडाला काय पाहिजे त्यानुसार जर तुम्ही पोषण दिला तर तुमचा खर्च कमी होणार, माल क्वालिटी निघणार, तर रेट भेटणार.
पोषण हम्म हम्म बरोबर.
तुम्ही कसं क्वालिटी माल पिकवता त्यावर तुमचा रेट अवलंबून आहे. ते शक्य आहे ते एस सी टी मुळेच आहे.
ओके. शेतकरी म्हणतात काय की शेती महाग आहे किंवा शेती परवडत नाही, तर तुम्ही तर यंग आहे, युवा शेतकरी आहे आणि आज तुम्ही जर किती दिवसात बारा लाखात उत्पन्न काढले
हा, आम्ही आता आजच्याला साठ दिवस झाले आपला हार्वेस्टिंग
म्हणजे साठ
दोन महिने
झालं.
लाख साठ दिवसात बारा लाख उत्पन्न काढणार जर तंत्रज्ञान असेल
दोन महिने बारा लाख
हा,
आपल्याला तर शेती परवडते का नाही?
परवडते परवडते.
काय सांगू शकता युवा शेतकऱ्यांना?
मी काय म्हणतो ना, ती तुम्ही केमिकलने आज आणा एक दहा किलोचं केमिकल सोडा, दुसऱ्या दिवशी रोगाला पडतं, परत दहा हजारचं माल आणावं लागतंय. तसं एस सी टी मध्ये नाही आहे.
हा हा
तुम्ही एकदा त्याला भरपूर पोषण द्या, ते रोगाला बळी पडत दुकानाला जायचं जरूरच नाही.
हा म्हणजे रोग बी आपणच आणायचा आणि रोग बी आपणच घालवायचा.
हा, आपणच घालवायचं.
जर SCTवैदीक जर आणलं तर रोग येणं शक्यच नाही.
नाही, शक्य नाही.
शक्य नाही, शक्य.
म्हणजे ह्या गोष्टी शेतकऱ्यांनी विचारात घेणं गरजेचं आहे.
विचार घ्यायला
सांगा, जर आपल्याला जर सगळ्या क्षेत्रामध्ये आज तुम्ही ड्रॅगन फ्रूटला वापरताय तर काय तुमचा अनुभव?
वापर नाही. ड्रॅगन ड्रॅगनचा रिझल्ट चांगला आहे.
ड्रॅगनचा बी रिझल्ट चांगला आहे सर,
आम्ही त्यामुळे आता दोन वर्ष झाले आम्ही एस सी टी वरच चालू आहे, ते लागवडपासून तेच वापरायला लागलो.
लागवडीपासून वापरतात.
मग तर आता तुमच्या बरोबरच ड्रॅगन आज त्यांची काय परिस्थिती आहे?
हा, तेच ना. आता फंगस, ड्रॅगनचा एकच रोग आहे, तो फंगस आहे. ते आपण आपल्याकडे नाही, आम आपल्याला पडलं तर एक डिसीज फायटरचा आम्ही स्प्रे घेतला, त्याला बघायचीच गरज नाही आहे, गायब होऊन जात आहे.
हा, आपल्याकडे कुठं हा म्हणजे एकदम गायब होऊन जातोय. ओके. तर जर समजा ही टेक्नॉलॉजी तुम्हाला सापडली नसती किंवा तुम्ही ह्याचा अवलंब केला नसता तर आज काय परिस्थिती असली?
हा, नाही, केमिकलमुळे खर्च एक तर खर्च वाढतो शेतकऱ्यांना, मेन मेन तोच आहे तोटा.
हम्म हम्म
खर्च वाढतो, रोग पडतो आणि माल किपिंग क्वालिटी येत नाही.
हम्म
ते सगळं एस सी टी मुळे शक्य झालं आम्हाला.
ओके.
अं, तुम्हाला कोण मार्गदर्शन करतं किंवा तुम्हाला अं, इथं प्रोडक्ट वगैरे कोण अं, उपलब्ध?
हा, हे सचिन सर.
अं, नमस्कार सर, अं, तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार सर. माझं नाव सचिन महादेव हुल्ले. मी अ, दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर एस सी टी वैदिकचं काम बघतो. शेतकरी माहिती केंद्र आपलं अर्कज ऑर्गॅनिक कृषी केंद्र या नावाने आहे. माझं मोबाईल नंबर आहे nine one six eight one five five zero five zero.
अं, नमस्कार साहेब, अं, तुमचं नाव आणि अं, मोबाईल नंबर सांगा की बरेच शेतकरी आमचे कलिंगड आणि बरेच प्रकारचे भाजीपाला वगैरे करतात, तर त्यांना चांगला दर्जेदार तुम्ही दर देता, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. हम्म, हम्म. नमस्कार, मी आमिर बागवान, राहणार तुळजापूर. माझा mobile number nine zero two double eight two double five seven eight.
Okay, अं, नमस्कार.